महिला सक्षमीकरणासाठी जिजामाता संघ प्रेरणादायी, निकिता जाधव. जिजामाता जयंती प्रसंगी गौरवोद्गार. राष्ट्रमाता जिजाऊंचा आदर्श विचार डोळ्यासमोर ठेवून मांगूरसारख्या ग्रामीण भागात स्थापन झालेल्या जिजामाता महिला औद्योगिक सहकारी संघाने महिलांच्या स्वावलंबनासाठी व सक्षमीकरणासाठी संघ प्रेरणादायी ठरत असल्याचं प्रतिपादन संघाच्या संचालिका निकिता जाधव यांनी व्यक्त केले. त्या येथील जिजामाता महिला औद्योगिक सहकारी संघाच्या वतीनं आयोजित राष्ट्रमाता जिजाऊ जयंती प्रसंगी बोलत होत्या. कार्यक्रमात संघाच्या अध्यक्ष नम्रता जाधव, उद्योग समूहाचे प्रवर्तक प्रदीपराव जाधव, निपाणी तालुका अनुष्ठान कमिटीचे अध्यक्ष रमेश जाधव, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील जळणे यांच्यासह संघाचे संचालक मंडळ व कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी संघाच्या अध्यक्ष नम्रता जाधव, संचालिका मंगल जाधव, ज्योती रजपूत, वर्षा पाटील, लक्ष्मी कुंभार यांच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं, तर सागर पाटील यांच्या हस्ते नारळ पाडवण्यात आला. या प्रसंगी बोलताना नम्रता जाधव म्हणाल्या, संघाने महिला स्वावलंबनाबरोबरच वर्षभरात महिलांसाठी विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. शिवाय संघामार्फत तयार केलेले नमकीन पदार्थांना मोठी मागणी असून संघाची दिवसेंदिवस प्रगती सुरू असून या माध्यमातून महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध झाला असल्याचं सांगितलं. कार्यक्रमास संघाच्या उपाध्यक्ष भाग्यश्री माने, संचालिका रीमा बोतले, कमल पाटील, अनिता कोंडिकरे, नफिसा मुल्ला, कृष्णाबाई कांबळे, डेअरी मॅनेजर आनंदा कोंडिकरे, व्यवस्थापक प्रवीण पाटील, माजी प्राचार्य बाळासू जाधव, सागर पाटील, मिलिंद बोतले, ज्ञानेश्वर धनवडे, विनोद परीट, प्रवीण जाधव, राजू शेख, जितेंद्र कुमार मौर्या, गणेश पट्टेकरी यांच्यासह संघाचे पदाधिकारी, संचालक मंडळ यावेळी उपस्थित होते.
यावर्षीही आपल्या संस्थेच्या मार्फत राजमाता जिजाऊ जयंती आपण आपल्या सर्व संचालक मंडळ, कामगार वर्ग, सर्व व्यक्तिमत्व यांच्या उपस्थितीत आपण ही जयंती साजरी करत आहोत. आपल्या संस्थेच्या स्थापनेचे उद्देश म्हणजे आपल्या भागातील महिला ह्या सक्षमी झाल्या पाहिजेत, स्वतः स्वावलंबी बनल्या पाहिजेत, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ह्या संस्थेची स्थापना केली. ज्याप्रमाणे जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं, जेणेकरून आपल्या स्वराज्यातील महिला ह्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत, त्यांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, हा उद्देश जसा जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्यामध्ये रुजवला, त्याचप्रमाणे आजकाल आपण पण आपल्या मुलांना जिजाऊंसारखं आपल्या मुलांवर संस्कार केले पाहिजेत, जेणेकरून आपली भविष्यातील पिढीही सुधारली गेली पाहिजे. आणि ह्या आपल्या खेडेगावात एवढी मोठी संस्था स्थापन करणं हे काय साधी गोष्ट नाही आहे. ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांना चांगले सेनापती, सरसेनापती, मावळे मिळाले, तसेच या आपल्या संस्थेत आपले कामगार असू देत, सेक्रेटरी असू देत, त्यांनीसुद्धा प्रामाणिकपणाने काम करत आहेत. त्यामुळे त्या छोट्याशा रोपट्याचं ह्या वृक्षात रूपांतर झालेलं आहे आणि अशीच उत्तरोत्तर ह्या संस्थेची प्रगती होत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्या संस्थेचे मार्फत आपण नमकीन पदार्थ, स्वीट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थ असे वेगवेगळे व उत्तम दर्जाचे प्रोडक्ट आपण निर्माण करीत असतो व त्याची भरपूर मागणीसुद्धा मार्केटमधून आहे. जे आपण क्वालिटी मेंटेन केली आहे त्यासाठी मार्केटमधून मागणी पण भरपूर आहे आणि अशीच ह्या संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होत जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आपली संस्था आता रौप्य महोत्सवीकडे वाटचाल सुरू आहे. 24 वर्ष कंप्लीट होऊन आता 25 वर्ष सुरू झालं आहे. असंच संस्थेची प्रगती होत जाऊ. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आम्ही यावर्षी देखील आमच्या संस्थेच्या वतीने राजमाता जिजाऊ जयंती आम्ही साजरी करत आहोत. आमच्या मांगूरसारख्या खेडेगावामध्ये आम्ही जिजामाता औद्योगिक महिला सहकारी संघ स्थापन करून 25 वर्षाची वाटचाल चालू आहे. या संस्थेची प्रगती अशीच सतत हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या संघाच्या माध्यमातून गरीब महिलांना रोजगार मिळावा व महिला स्वतः स्वावलंबी बनाव्यात हाच उद्देश घेऊन ही संस्था स्थापन करण्यात आली आहे. त्या या संस्थेच्या वतीने आम्ही दरवर्षी अनेक कार्यक्रम राबवतो. उदाहरणार्थ हळदी कुंकू किंवा नेत्र शिबिर इत्यादी अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम आम्ही राबवतो आणि या कार्यक्रमाला आम्हाला प्रतिसाद पण भरपूर मिळतो. आणि त्याप्रमाणेच आमच्या या संस्थेच्या वतीने दुग्धजन्य पदार्थ आणि नमकीन पदार्थ, स्वीट्स पदार्थ याची विक्री बाजारात मोठ्या प्रमाणात आम्ही करतो आणि त्याला मागणीही मोठ्या प्रमाणात आहे. या संस्थेचा आत्ताची वाटचाल 1 ते 1.25 लाखापर्यंत पर डे आहे आणि इथून पुढे देखील अशीच प्रगती हो ही.
रोज प्रति दिवस.